नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही आता कांद्याच्या वावरात आलोय, कांदे काढायला सुरुवात केलेली आहे. आमचं सगळं बिराडवर आलेलं आहे. हे आमची चिल्लर पार्टी. या बाई कांदे असे निघात्यात. सध्या कांद्याला भरपूर बाजार आहे, 40-50 पर्यंत जातात. हे लाल कांदे आहेत. आजचं वातावरण खूप छान आहे, ऊन कमी आहे, वार जास्त आहे, त्याच्यामुळे ऊन पण लागत नाही. आता जवळपास 11:30-12 वाजले तर आम्ही वावरात आलोय. लोकांचे निम्मे कामं झाले, पण आम्ही आता शिक झोंबलो इथं येऊन. कसे वाटले आमचे ब्लॉग व्हिडिओ? तुम्हाला आवडले तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला आज आपल्याला एवढं पूर्ण तुकडं काढायचं, आज बघू दिवसभरात किती होतंय ते. चला भेटू आता डायरेक्ट दुपारच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये आपण. चला मित्रांनो, पहिल्या पाता भेटून आता आम्ही दुसऱ्या पाता धरल्यात. त्या बघा, या दुसऱ्या पाता धरल्यात आणि त्या पण आता निम्म्या भागात आलेलो आहे. अजून एवढं रान राहिलेलं आहे, संध्याकाळपर्यंत एवढं झालं पाहिजे. होतंय की नाही बघू आपण. चला मित्रांनो, पाहता भेटल्या परत आता चाललो आम्ही परत इकडे दुसरी कोण पात धरायला. आतापर्यंत 1 2 3 4 5 6 वाफे झालेले आहेत. परत आता त्या वरतून धरतो, अर्धी पात घ्यायची आणि भाकरी खायची. काय झालं? नाही शहाणी तशी ते. साईज चांगली झालेली कांद्याची. हे बघा मित्रांनो, कांदे साईज अशी झालेली आहे. मस्त कांदे आहेत आणि बाजार पण मस्त आहेत. त्याच्यामुळं गाय चालू आहे काढायची. हे बघा मित्रांनो, अशी कांद्याची साईज.
50% कांदे असे, 50% याच्यापेक्षा छोटा, थोडा छोटा आहे. इथून चालू करायचं ना. कांदे काढा आले काय तुम्ही? तुम्ही कांदे काढा आले एवढ्या उन्हात आणत? हो हो, चला मग करू सुरुवात आता आपण आपल्या पातीला. जोम ना, घे ना उरकून, काय बघत आहे? कामाला आल्यावर ना कामच करून घ्यायचं असं. चला मित्रांनो, 2:30 वाजले, आता जेवणाची सुट्टी झालेली. हे बघा आता आम्ही जेवाय बसतोय. हे आमचे कांदे काढाय आलेले गँग एवढी झाली, आता खायचं काम चालू आहे.
आमचं काम कामगिरी पहिलं बसली
हा, आमचा मोठा कामगार आहे सगळ्यात, जेवायला बसलाय पहिल्यांदा.
धर.
आता आम्ही पण जेवणार. आता बघू आता काय खायला नेमकं. सकाळी आमटी खाल्ली.
आता काय हे घे खाऊन.
काय करतय तिला देतय का
त्याला त्याच्या मांडीवर असं.
ते ना? काय मिरची का काय
मिरची चामट्या चामट्या अधिक काय देऊ?
मिरची? कायची मिरची? कांद्याची. कांद्याची वावरात आलो, कांद्याचीच मिरची खायची म्हणजे. दे भाकर. चल मित्रांनो, चला आता दुपारचा आम्ही कांदाची मिरची आणि भाकर खातोय. तुला काय पाहिजे? मोबाईल मध्ये नाही, इकडे यायच्यात.
<laughs>
अरे चार कुटके कर कमीत कमी भाकरीचे.
कांदाची कांदाची मिरची दे. हे बघ इकडे एक ताटली, त्या ताटली दे त्यांना बा.
बस आता जेवण घेऊ आणि मग व्हिडिओ बनवू परत. हा चला मित्रांनो, जेवण करून उठलो होतो आणि तेवढ्यात आता आपले परत 3 लेबर भेटलेत आपल्याला.
कांदे उपसाया.
कांदे उपसायला आलेले आहेत ते. एक उघडा झालाय, त्याचे कपडे खराब होते त्याच्यामुळे तो उघडा झालाय. आणि ह्यो इकडला ह्यो जब्या आहे आमचा टाइमपास जब्या <laughs> हसतोय तो. त्याला ब्लॉक व्हिडिओ काढायचे म्हणले का खूप लाजतोय तो. आता एवढं होऊन जाणार आहे. इथपर्यंत आलोय मी. ना आमचा अजून एक लेबर मागच आहे तिकडं. चला बघू आपण संध्याकाळपर्यंत किती होतात कांदे. भेटली भाऊ यावा पात माई. आता माग जायचं ना, याला घेऊ लागा ना, याला घेऊ लाग. बरं चला आम्ही थोडं घेऊ लागतो. चला मित्रांनो 5:30 वाजले, सुट्टी झाली, आता आम्ही घरी निघालोय. तो एकले सणासण निघालाय रे, कुठं जायचंय?
पोरं रडत असतील घरी.
चित्रा पण घरी निघाले सगळे, आता आवरून निघावं आपलं नाही का.